नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? नेहमी नेहमी एकाच प्रकारचा मसालेभात करून आणि खाऊन कंटाळा आला असेल ना, तर ही रेसिपी नक्कीच पहा. पावटा न खाणारे देखील मागून मागून हा मसालेभात खातील. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. मिक्सरच्या जारमध्ये 3 हिरवी मिरची, अर्धा इंच आलं आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या घालून पाणी न टाकता मिक्सरला हे बारीक वाटून घेऊयात. मसाला भात किती करणार आहात ना त्यानुसार या सर्व साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कोणताही जास्त खटाटोप न करता फक्त कुकरमध्ये आपण हा 10 मिनिटांमध्ये pavta masalebhat करणार आहोत. त्यासाठी मी कुकरमध्ये 1 पळी तेल घालून घेतले. आता त्यामध्ये राई, जिरे, एक मोठी वेलची, स्टार फूल, एक हिरवी वेलची, 3 मिरे, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र असं सर्व खडे जिन्नस तेलामध्ये घालून हलकेसे परतून घेणार आहे. असे खडे मसाले टाकल्यामुळे भाताला खूप छान टेस्ट येते. अगदी झटपट तरी हा मसालेभात तयार होतो आणि नेहमीच्या मसाले भातापेक्षा या भाताला टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते आणि एकदा केला ना तर परत परत कराल इतका हा चवीला भन्नाट असा लागतो. मसाले हलकेसे परतून झाल्यानंतर एक उभा चिरलेला कांदा घालून तो देखील हलकासा लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊयात. आठवड्यातून एकदा तरी आमच्याकडे हा pavta masalebhat नक्कीच बनतो. आता कांदा हलकासा लालसर झाल्यानंतर सुरुवातीला जे आपण वाटण तयार केलेलं आहे ना ते घालून घेऊन ते देखील छान तेलामध्ये परतून घेऊयात. तेलामध्ये अगोदरच हे तयार केलेलं वाटण घातलं ना ते खाली लागलं जातं, म्हणून कांदा हलकासा भाजून झाला ना नंतरच त्यामध्ये वाटण घालून घ्यावं. वाटण छान भाजून झाल्यानंतर त्यामध्ये सोलून घेतलेला पाव किलो पावटा घालून घेऊयात. आता पावटा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तेलामध्ये पावटा परतून घेतल्यामुळे पावट्याचा देखील कच्चेपणा पूर्णपणे कमी होतो आणि त्यामुळे शिजल्यानंतर पावटा छान पुरणासारखा असा लागतो. पावटा छान परतून झाल्यानंतर कुकरवरती 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊयात. आता 5 मिनिटांनंतर पावटा देखील छान हलकासा मऊसर असा झालेला आहे. सध्या बाजारामध्ये खूप ताजा टवटवीत असा पावटा येत आहे, त्यामुळे जरूर एकदा तरी हा pavta masalebhat नक्की करून पहा. पावटा छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक उभा चिरलेला टोमॅटो, पाव चमचा हळद, 2 ते 3 चिमट हिंग, अर्धा चमचा लाल तिखट. आता सुरुवातीला देखील वाटणामध्ये आपण हिरवी मिरची घातलेली होती, त्यामुळे लाल तिखट बेतानेच घाला किंवा हिरवी मिरची आणि लाल तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे वापरलं तरीही चालेल. टमॅटोचा गाळ न करता फक्त हलकासा टमॅटो सर्व जिन्नसामध्ये परतून घ्यावा. एक वाटी धुवून घेतलेला वाडा कोलम तांदूळ लगेच आपण कुकरमध्ये घालून घेऊयात. अजिबात तांदूळ धुवून घेतल्यानंतर भिजत घालण्याची आवश्यकता नाही. वाडा कोलम तांदळाऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी कोणताही तांदूळ वापरला तरीही चालेल किंवा ह्या ठिकाणी तुम्ही बासमती तांदूळ देखील वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ घालून आता आपण सर्व जिन्नसामध्ये 2 ते 3 मिनिटं हा तांदूळ देखील छान परतून घेणार आहोत. हलकासा मसालेभात तुम्हाला चिकट आवडत असेल ना तर कोलम किंवा बासमतीऐवजी ह्या ठिकाणी इंद्रायणी तांदूळ वापरला तरीही चालेल. आता तांदूळ छान परतून झाल्यानंतर एक 2 मिनिटांसाठी त्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेतलेली आहे. आता वाफ काढल्यानंतर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला ना त्या वाटीने 2.5 वाटी गरम पाणी घालून घेऊयात. समजा घेतलेला तांदूळ नवीन असेल ना तर 2च वाटी पाणी वापरा. 2 वाटी तांदळासाठी आणि वरील अर्धा वाटी मी पावटा शिजवण्यासाठी असे एकूण एका वाटीसाठी 2.5 वाटी पाणी घालून घेतलेले आहे. पाणी घालताना कधीही गरम किंवा कोमटच घालावे. आता त्यामध्ये अर्धा चमचा गोडा मसाला. गोड्या मसाल्यामुळे भाताला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर 1 चमचा साजूक तूप घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तूप व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आता कुकरचे झाकण लावून घ्यावे आणि मध्यम आचेवरती फक्त कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्याव्यात. समजा तुमच्या कुकरला एखादी शिट्टी जास्त लागत असेल ना तर ह्या ठिकाणी तुम्ही 3 शिट्टी काढली तरीही चालेल. परंतु शिट्टी काढताना गॅसची आच पूर्णपणे मध्यमच असावी. मोठ्या आचेवरती शिट्टी काढणार असाल ना तर 3 शिट्टी काढाव्यात. कुकरच्या 2 शिट्ट्या काढून कुकर हलकासा थंड झाल्यानंतर ह्या ठिकाणी पहा किती सुटसुटीत असा मसालेभात तयार झालेला आहे. अजिबात कुठे देखील चिकट देखील झालेला नाही. तुम्ही देखील अशाच प्रकारे कुकरमध्ये फक्त 10 मिनिटांमध्ये हा pavta masalebhat करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. गरमागरम मसालेभात आणि त्यावरती साजूक तूप, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि खवलेलं ओलं खोबरं असेल ना तर अजून काय पाहिजे. मुलं पावटा खात नसतील ना तर अशा प्रकारे तुम्ही मसालेभात करून दिला ना तर नक्कीच खातील. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.